अनुभव शेअर अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना दादा.
टू व्हीलरची गाडी टू व्हीलर गाडीची बॅटरी टाकली होती मी आणि त्याचं कार्ड मिळतं, वॉरंटी कार्ड.
हं. हां. अच्छा, हां.
हां, मग काय झालं, ते बॅटरी खराब लागली होती मला.
हां, हां.
तीन महिन्यातच अ, खराब अ, म्हणजे समजलं मला की बॅटरी खराब आहे म्हणून.
अच्छा, हां.
हां, मग ती कार्ड माझ्याकडून हरवलं होतं.
बरं. हां, हां.
मग मी केंद्रीय दादांना फोन केला.
हां, हां.
असं असं कार्ड हरवलं म्हणून. मग केंद्रीय दादांनी तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आणि त्या तीन उदबत्त्या लावून विभूती हे करायचं.
हां, हां. हां. हां.
घरातच आहे म्हटले आम्हाला.
हां, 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 हां.
मग तसं केलं. मग कार्ड काही गावलं नाही.
हं, हं.
मग थोडा घरात राडा होता.
अच्छा. हां, हां.
मग काय झालं, मी केंद्रीय सेवा दिली, मी सेवा केली आणि सहजासहजी बॅटरीच्या दुकानात गेलो.
हां. हां.
अ, तर मला बॅटरी बदलून दिली.
अरे वाह!
हां. आणि दोन दिवसानंतर कार्ड सापडलं. <chuckles> हो, हो.
सापडलं?
कार्ड सापडलं, पण तिने विचारलंच नाही मला कार्ड.
बघा. <laughs> किती छान अनुभव होता आणि किती टेन्शन असतं ना ते.
हं. हां. हं. हो, टेन्शन असतं.
बरोबर.
हां.
हां.
आणि दुसरं एक अ, अनुभव आहे.
हां, हां.
मी एका ठिकाणी जॉबला आहे.
बरं. हां, हां.
मग अ, माहिती भरत असताना नंबर एक अ, टाकावा लागतो.
हं. हां, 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 हां.
मग काय झालं, त्या ठिकाणी चुकून एकाहत्तर ठिकाणी बहात्तर झाला नंबर.
बरं. हां, हां, हां.
हां, मग परत माहिती अपडेट करायची होती. मग माहिती अपडेट करण्यासाठी ओ टी पी तिकडे जात होता.
हां, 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 हां.
मग मी काय सेवा वगैरे घेतली नाही. माझं आपलं नामस्मरण कंटिन्यू चालू असतं.
हां, हां, हां.
स्वामीचं. मग स्वामीला म्हटलं, ह्यातून काहीतरी मार्ग काढा म्हटलं, मी अनुभव शेअर करणार आहे.
हं. अच्छा, अच्छा. हां.
हां, अनुभव शेअर करतो म्हणलं.
<chuckles> हं.
ह्यातनं म्हणलं मला म्हणजे ती परत माहिती भरता येत नव्हती, नंबर अपडेट होत नव्हता.
हं. हां, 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 हां.
हां, मग योगायोगानं काय झालं, दुसरा नंबर टाकून त्याच्यावरती ओ टी पी आला आणि ते माझं काम झालं.
अच्छा.
हो.
अरे वाह!
हं, हं.
छान, छान, छान.
हां.
एकदम मस्त अनुभव.
हो, केंजळे दादाचा मस्त अनुभव आणि मी ह्याच्या अगोदर पण तुम्हाला अनुभव शेअर केला होता बघा केंजळे दादांचा.
नाना आहेत का तुम्ही?
हो, हो.
<chuckles> आवाजावरून ओळखलंच मी.
हं.
हं.
म्हणजे मला केंजळे दादांनी सांगितलं तर जास्त सेवा करावी लागत नाही, अनुभव येतोच. केंजळे दादा लकी आहेत आमच्यासाठी लई.
येतोच, येतो.
<chuckles> हो.
खरंय, खरंय.
आणि एक अ, पंधरा दिवसानंतर अजून एक मस्तपैकी अनुभव मी शेअर करतो.
हं. हां. नक्की आता शेअर केलं ना, तुम्हाला स्वामी अनुभव देणारच आता.
हं. हो.
खूप छान अनुभव दादा. मी शेअर करते हां.
हं, हं. हो, हो.
हां.
श्री.